लाडू व पेढे वाटून भाजप महायुती विजयाचा आनंद उत्सव दक्षिण पुण्यातही साजरा. राज्यात भाजपा महायुतीला मिळालेल्या यशामुळे लाडक्या बहिणींना लाडू व पेढे भरून दत्तनगर चौक येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात भाजपा शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार विजय शिवतारे यांच्या विजयाबद्दल भाजपा शिवसेना राष्ट्रवादी यांनी आनंदोत्सव साजरा केला. दत्तनगर, जांभूळवाडी, आंबेगाव बुद्रुक परिसरातील शेकडो कार्यकर्ते, ग्रामस्थ या विजय उत्सवात सहभागी झाले होते. यावेळी भाजपा कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव नितीन जांभळे पाटील, आंबेगाव खुर्ची आदर्श सरपंच अमर आबा चिंधे पाटील, शेखर चिंधे, शैलेश शिरोळे, शामराव देवकर, सतीश चिंधे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अमर बापूसाहेब चिंधे, माजी सरपंच, राष्ट्रपती पुरस्कार विजेता. आज महायुतीचं सरकार फार मोठ्या मताने निवडून आलेले आहे आणि जवळजवळ इतिहास घडलेला आहे महायुतीचा. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वांनी मनसोक्त काम केलं, ताकदीने काम केलं आणि त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचं फार फार मोठं योगदान आहे आणि यांच्या आशीर्वादामुळं आज हे महायुतीचं सरकार फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि फार मोठे सर्वात जास्त आमदार ह्या ठिकाणी महायुतीचे आले. त्याबद्दल मी सर्व जनतेचं, लाडक्या बहिणींचं आभार व्यक्त करतो. पुरंदर हवेलीचे उमेदवार विजय बापू शिवतारे तसेच खडकवासलेचे आमदार भीमराव अण्णा तापकीर चौथ्यांदा ह्या ठिकाणी चौथ्यांदा निवडून आले, फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले, त्याबद्दल त्यांचंही मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि विजय बापू शिवतारे हेही फार मोठ्या मताधिक्याने ह्या ठिकाणी निवडून आले, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आमच्या सर्व जनतेच्या वतीनं, आंबेगाव खुर्द असून त्या पंचक्रोशीतील जनतेच्या वतीनं दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशीच कामं, विकासाची कामं घडो असे मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मी नितीन जांभळे पाटील, सचिव, महाराष्ट्र प्रदेश कामगार मोर्चा. आज या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय प्रदेशाध्यक्ष माननीय देवेंद्र बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते माननीय मुरलीधर अण्णाजी मोहोळ, त्याचप्रमाणे चंद्रकांत दादाजी पाटील व जिल्हा अध्यक्ष वासुदेव नाना काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पुणे जिल्ह्यात तसे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात माननीय पंतप्रधान मोदीजींच्या आशीर्वादाने महायुतीला मोठ्या प्रमाणात दैदित्यमान यश मिळाले. या यशामध्ये सर्वात मोठा हात हा या शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, त्याचप्रमाणे अजितदादा या तिघांनी मिळून जे केलेल्या विविध योजना आहेत त्या तळागाळावर पोचल्या. त्या पोचल्यामुळे आणि त्याचप्रमाणे लाडकी बहीण यामुळे यांनी जे मतदान रूपी आशीर्वाद दिला त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रात मोठे दैदित्यमान यश प्राप्त झालेले आहे. या मोठ्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने कुठलंही सरकार स्थापन झालं नव्हतं. त्यामुळे मी आज या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचे, नागरिक बंधू भगिनींचे मी आभार मानतो. महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा.